Good evening friends. पुन्हा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपली बऱ्याच दिवसापासून गणितीय सिरीज सुरू आहे. आपण आपल्या पाल्याच्या विद्यार्थ्याच्या व ज्यांना ज्यांना गणित कठीण वाटतं अशा सर्वांना गणित सोपं कसं वाटेल या दृष्टीने गणिताचे काही व्हिडिओ Shrirang Chavhan या आपल्या आवडत्या आणि हक्काच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहे. मी नेहमी सांगतो की वर्गात जाऊन आपल्याला कोणताही विषय शिकवायचा असेल तर विद्यार्थ्यांना असं न म्हणता आज आपण असं शिकू, तसं शिकू किंवा हा धडा शिकू, तो धडा शिकू किंवा गणिताचं हे प्रकरण शिकू, ते प्रकरण शिकू, अशा कोणत्याही प्रकारच्या शब्दांचा उपयोग न करता आज आपण गणिताची ही जादू शिकू. गणिताची ही जादू शिकून आपण वेगवेगळी उदाहरणे सोडू. अशा आपल्या पद्धतीप्रमाणे वेगवेगळ्या शब्दांचा प्रयोग आणि उपयोग करून विद्यार्थ्यांना आपण गणिताची आवड व गोडी निर्माण करू शकतो. तर आज मी सर्वांना वजाबाकी शिकवत नसून वजाबाकीची जादू शिकवणार आहे. आज मी आपल्या सर्वांना वजाबाकी शिकवत नसून वजाबाकीची जादू शिकवणार आहे. तुम्ही कोणत्याही तीन संख्यांची तुम्ही कोणत्याही तीन संख्यांची वजाबाकी जरी केली तरी त्या तीन संख्यांची वजाबाकी केल्यानंतर प्रत्येक उदाहरणाचे उत्तर एकशे अठ्ठ्याण्णव येणार आहे. तुम्ही कोणतंही उदाहरण घेतलं म्हणजे तीन अंकी संख्येची वजाबाकी तुम्ही जरी हजारो उदाहरणे सोडवली तीन अंकी संख्यांची तर त्या सर्व तीन अंकी संख्यांच्या वजाबाकीचे उत्तर हे एकशे अठ्ठ्याण्णव येणार आहे. कसं, इकडे लक्ष द्या. आपण पण शिका आणि इतरांना पण शिकवा. लक्षात घ्या. आता मी इथं तीन ही संख्या लिहिलेली आहे. मग तीन ही संख्या लिहिल्यानंतर तीन नंतर कोणती संख्या येते इकडच्या बाजूला? चार. आणि तीनच्या अगोदर इकडे कोणती संख्या येते? दोन. म्हणजे दोनशे चौतीस ही संख्या तयार झाली. मग दोनशे चौतीस ही संख्या तयार झाल्यानंतर हा जो चार आहे एकक स्थानचा, इथं वरती लिहा, हा तीन वरती लिहा आणि हा दोन एकक स्थानी लिहा. म्हणजेच खाली संख्या तयार झाली दोनशे चौतीस आणि वरती संख्या झाली चारशे बत्तीस. आता चारशे बत्तीस ही संख्या मी कशी लिहिली तुम्हाला सांगितलं. बघा आता आपल्याला एकशे अठ्ठ्याण्णव हे उत्तर काढायचं आहे, म्हणजे या वजाबाकीचे उत्तर एकशे अठ्ठ्याण्णव येतं का? मग आता बघा दोन मधून चार जात नाही म्हणून एक इकडून एक घेतला बारा. आता बारातून चार गेले किती? आठ. बारातून चार गेले किती? आठ. मग या तीन मधून एक घेतल्यामुळे इथं दोन उरले, मग दोन मधून तीन जात नाही, पुन्हा इकडून एक घेतला, बारा संख्या तयार झाली. बारा मधून तीन गेले किती हो? बारा मधून तीन गेले किती? नऊ. इथून एक घेतला होता म्हणजे एक कमी झाला, इथं तीनच उरले, तीनातून दोन गेले किती? एक. बघा चारशे बत्तीस मधून दोनशे चौतीस वजा केले असता आपलं उत्तर एकशे अठ्ठ्याण्णव येतं. मग याच प्रकारे दुसऱ्या उदाहरणाचं उत्तर सुद्धा एकशे अठ्ठ्याण्णव येतं का आपल्याला बघायचं आहे. बघा दुसरं उदाहरण घेऊ. मी इथं लिहिलं पाच. पाच लिहिल्यानंतर पाचच्या पुढची संख्या कोणती आहे? सहा. आणि पाचच्या अगोदर कोणती संख्या आहे? चार. बरोबर. मग आता हा सहा इथं लिहायचा, पाच इथं लिहायचा वरती आणि हा चार एकक स्थानी लिहायचा, इथं वजाचं चिन्ह द्यायचं. मग आता या दुसऱ्या उदाहरणाचं पण उत्तर एकशे अठ्ठ्याण्णव येतं का हे आपल्याला बघायचं आहे. बघा चार मधून सहा जात नाही म्हणून इकडून एक घेतला, चौदा मधून सहा गेले किती? चौदा मधून सहा गेले किती? आठ. बरोबर. चौदा मधून सहा गेले किती? आठ. तसंच इकडून एक घेतला होता म्हणून चार उरले, चारातून पाच गेले किती? चारातून पाच जातात का? नाही, चारातून पाच जात नाही म्हणून एक घेतला. पंधरातून पाच गेले किती? सॉरी चौदातून पाच गेले किती? नऊ. इकडून एक घेतला म्हणून इथून पाच उरले, पाचातून चार गेले किती? एक. एकशे अठ्ठ्याण्णव. बघा म्हणजे ह्या उदाहरणाचं उत्तर देखील एकशे अठ्ठ्याण्णव आहे. या उदाहरणाचे उत्तर देखील एकशे अठ्ठ्याण्णव आहे. अजून एक उदाहरण घेऊ. बघा मी इथं सात ही संख्या घेतली तर सात नंतर कोणती संख्या येते? आठ. आणि या सातच्या अगोदर कोणती संख्या येते? सहा. मग हा आठ इकडे लिहा, सात इकडे वरती लिहा आणि सहा हा एकक स्थानी लिहा. आता या उदाहरणाचं देखील उत्तर एकशे अठ्ठ्याण्णवच येतं का आपण बघू. सहा मधून आठ जातात का? नाही, म्हणून इकडून एक घेता सोळा, सोळा मधून आठ गेले आठ.
मग या सात मधून एक घेतला होता इथं सात उरले, मग सहा मधून सात जात नाही, इकडून घेऊ आपण सोळा, मग सोळा मधून सात गेले किती हो? नऊ, बरोबर आहे का? आता इथून एक घेतला तर म्हणून सातच उरले, सातातून सहा गेले किती? एक. म्हणजे या पहिल्या उदाहरणाची वजाबाकी केली असता एकशे अठ्ठ्याण्णव उत्तर आलं. दुसऱ्या उदाहरणाची वजाबाकी केली असता त्याचे उत्तर पण एकशे अठ्ठ्याण्णव आलं आणि तिसऱ्या उदाहरणाची वजाबाकी केली असता त्याचं सुद्धा उत्तर एकशे अठ्ठ्याण्णव आलं. तर अशा मनोरंजक पद्धतीने आपण आपल्या मुलांना, पालक सुद्धा व इतरांना ज्यांना गणित कठीण वाटतं किंवा वजाबाकी येत नाही, तर वजाबाकी त्यांना आपण अशा पद्धतीने जादूच्या माध्यमातून हसत खेळत शिकू शकतो आणि त्यांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण करू शकतो आणि त्यांना सांगू शकतो you can solve subtraction, म्हणजे आपण वजाबाकी करू शकतो. You can get answer of subtraction, तुम्ही वजाबाकीची उत्तरं मिळवू शकतात. राईट. अजून काही उदाहरण घेऊ की काही इतर उदाहरणांची उत्तरं देखील एकशे अठ्ठ्याण्णव येतात का ते आपल्याला बघायचे. बघा इथे बघा, समजा मी इथं दोन घेतला, मग या दोन नंतर कोणती संख्या येते? तीन, आणि या दोनच्या अगोदर कोणती संख्या येते? एक, बरोबर? लक्षात आलं? मग हा तीन, एक मिनिट हा, इथं मी दोन संख्या घेतली, या दोन नंतर तीन येतो आणि या दोनच्या अगोदर एक येतो. मग हा तीन इकडे लिहायचा, हा दोन इकडे वरती लिहायचा आणि हा एक एकक स्थानी लिहायचा, यांची वजाबाकी करायची. मग ह्या उदाहरणाचं देखील उत्तर एकशे अठ्ठ्याण्णव येतं का आपल्याला बघायचे. बघा, मग एकातून तीन जातात का? नाही, म्हणून इकडून एक घ्या, अकरा संख्या तयार झाली. अकरा मधून तीन गेले किती? अकरा मधून तीन गेले किती? आठ. इकडून एक घेतला होता तर एकच उरला, एक मधून दोन जातात का? नाही. पुन्हा इकडून एक घेतला, बारातून दोन गेले, सॉरी सॉरी अकरातून दोन गेले नऊ, बरोबर? मग या तीन मधून एक घेतला तर उरला दोन, दोनातून एक गेले एक, एकशे अठ्ठ्याण्णव. म्हणजे तुम्ही तीन अंकी कोणतीही क्रमागत संख्या घेतली. आता क्रमागत का म्हणतोय बघा, एक नंतर दोन, त्याच्यानंतर तीन, म्हणजे कोणतीही क्रमागत संख्या घेतली असता त्या क्रमागत संख्यांची जर आपण वजाबाकी केली शंभर टक्के नाही पाचशे पाच टक्के त्याचे उत्तर एकशे अठ्ठ्याण्णव येतं. अशा पद्धतीने आपण आपल्या विद्यार्थ्यांना, पाल्यांना किंवा कुणालाही गणिताची अशी जादू शिकवून त्याच्या मनामध्ये गणिताची एक आवड गोडी निर्माण करू शकतो आपण. We can create passion in their minds. त्यांच्या मनात एक गणिताचा आकर्षण किंवा प्रभाव आपण निर्माण करू शकतो. बघा अजून दुसरं उदाहरण घेऊ. समजा मी इथं घेतला आठ, म्हणजे आठ नंतर काय नऊ आणि आठच्या अगोदर काय सात. मग हा नऊ इकडे लिहा त्याच्यानंतर आठ इकडे लिहा आणि त्याच्यानंतर सात इकडे लिहा आणि यांची काय करा, वजाबाकी करा. मग आता सात मधून नऊ जातात का हो? नाही. मग सतरा मधून नऊ गेले किती? सतरा मधून नऊ गेले किती? वरचे सात म्हणजे आठ. आठ. सतरा मधून नऊ गेले किती? आठ. मग आता इथून एक घेतला होता म्हणून किती? सात उरले. मग सातातून आठ जातात का? नाही. पुन्हा इकडे घ्या, सतरा मधून आठ गेले किती? सतरा मधून आठ गेले किती उरले? सतरा मधून जर आठ गेले तर नऊ उरतात. किती? नऊ. मग आता इथून एक घेतला होता आपण, म्हणजे इथं आठच संख्या उरली. आठातून सात गेले किती? एक. एकशे अठ्ठ्याण्णव. म्हणजे तुम्ही कोणतंही उदाहरण घ्या विद्यार्थी मित्र हो तीन अंकी, तर तीन अंकी संख्यांची जर आपण वजाबाकी केली तर शंभर टक्के त्या उदाहरणाचं उत्तर एकशे अठ्ठ्याण्णव येतं. बघा इथं पण एकशे अठ्ठ्याण्णव आहे, इथं एकशे अठ्ठ्याण्णव आहे. आणि आपण जे काही यापूर्वी तीन चार उदाहरणं सोडवली त्याचे उत्तर देखील एकशे अठ्ठ्याण्णव आहे. अजून एक उदाहरण घेऊ आपण. बघा समजा इथं सहा लिहिला आपण, इथं सहा लिहिला, सहा नंतर सात लिहिला आणि या सहाच्या अगोदर पाच लिहिला. लक्षात घ्या बरं का. मग हा सात इकडे लिहिला, सहा इथं वरती लिहिला आणि पाच हा एकक स्थानी लिहिला. यांची करायची वजाबाकी. बघा आता पाचामधून सात जातात का? नाही. म्हणून इकडून एक घ्यायचं, पंधरा संख्या तयार झाली. पंधरा मधून सात गेले किती? आठ. मग इकडून एक घेतला तर पाच उरले, पाचातून सहा जातात का? नाही. पुन्हा इकडून घ्यायची इकडे, पंधरा मधून सहा गेले नऊ, आणि या सातातून आपण एक घेतला होता त्यामुळे एक कमी झाला. आठातून पाच गेले, सॉरी सहा मधून पाच गेले एक, एकशे अठ्ठ्याण्णव. तुम्ही करून बघा, बघा व्हिडिओ थांबवा, तुम्ही करून बघा आणि ते केल्यानंतर तेच उत्तर येईल. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. Thank you.